भवानी, जय शिवाजी.
कोल्हापूर. कोल्हापुरात मराठी माणसा जागा हो म्हणत ठाकरे गटाचे भैय्याजी जोशी यांच्या विरोधात निषेध आंदोलन. मुंबईमध्ये मराठी बोललेच पाहिजे असं काही नाही, या वक्तव्याबद्दल केला निषेध. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैय्याजी जोशी यांच्या विरोधात ठाकरे गटाची निदर्शने. भैय्याजी जोशी यांचा निषेध करत केली जोरदार घोषणाबाजी. सध्या केले जाणाऱ्या अपमान थांबवा, अन्यथा मराठी माणूस पेटून उठेल.
भैयाजी जोशी नावाचं एक पात्र भाजपचं पिल्लू आहे हे सगळ्यांना माहित आहे. पण महाराष्ट्रात आणि मराठीचं खच्चीकरण करण्यासाठी ही वेगवेगळी पात्र कोण निर्माण करते, या मागचा दिग्दर्शक कोण आहे, तर आपल्याला माहिती आहे भाजपचं नेतृत्व आहे. या महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी आणि मराठीला कमी लेखण्यासाठी ही वेगवेगळी पात्र, मग ते सोलापूरकर असून दे, प्रशांत कोरटकर असून दे, आणि आता हे भैया जोशी नावाचं पात्र बाहेर काढलेलं आहे. म्हणे काय तर महाराष्ट्रात मराठी बोलणं सक्तीचं नसावं आणि नाही आहे. अरे तुला मराठी काय माहित आहे जोशी? महाराष्ट्रात तुला काय माहिती आहे? किती लोकांनी रक्त सांडलं हा महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी. आणि तुमचं जे षडयंत्र आहे की मराठीचं खच्चीकरण करायचं, महाराष्ट्रातील थोर पुरुषांचं बदनामी करायचं, हे वेगवेगळे प्रकार जे चालू आहेत हे कशासाठी चालले तर महाराष्ट्र तोडण्यासाठी, मुंबई तोडण्यासाठी, मराठी माणसाचा अपमान करण्यासाठी. मग तर महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस सावध आहे, तुमच्या माहिती आहे. मग तो प्रशांत कोरटकर सोलापूरकर जर कोल्हापूर याचा प्रयत्न करणार असतील तर कोल्हापुरी पायतान दोन कामासाठी चांगला आहे, एक घालण्यासाठी आणि डोक्यात मारण्यासाठी. इथले शिवसैनिक आणि शिवप्रेमी त्याची वाट बघतायत. भविष्यामध्ये शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजेंचा आणि थोर पुरुषांचा अपमान थांबवा तुम्ही, अन्यथा भविष्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्रातले माणूस आणि मराठी माणूस पेटून उठेल याची आम्हाला खात्री आहे.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.